नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा २ लाभार्थ्यांना मंजुरी पत्राने वितरण आणि प्रथम हप्ता वितरण कार्यक्रम संपन्न. पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील एकही घटक निवाऱ्यापासून वंचित राहणार नाही- पालकमंत्री गणेश नाईक. मानवी जीवनामध्ये अन्न, वस्त्र आणि निवारा हा मूलभूत गरजा आहेत. या गरजांचा एक महत्त्वाचा भाग निवारा आहे. निवारा मिळणे हा प्रत्येकाचा नैसर्गिक हक्क असून पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील एकही घटक निवाऱ्यापासून वंचित राहणार नाही, असे प्रतिपादन वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी केले. ग्रामीण विकास यंत्रणा व पंचायत राज विभागाच्या सर्वांसाठी घरे ह्या धोरणांतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा २ अंतर्गत आज दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते राज्यातील 20 लाख लाभार्थींना मंजुरीपत्र वितरण, 10 लाख लाभार्थ्यांना एक क्लिकमध्ये पहिला हप्ता पुणे येथे वितरित करण्यात आला. त्या अनुषंगाने पालघर जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजना टप्पा २ अंतर्गत घरकुल पात्र लाभार्थींना तालुकानिहाय मंजुरीपत्र प्रदान करण्यात आले आहे. त्यानुसार आज जननायक बिरसा मुंडा सभागृह, जिल्हा परिषद पालघर येथे आयोजित कार्यक्रमात जिल्हास्तरावर प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना मंजुरीपत्र, त्याचबरोबर सर्व पात्र लाभार्थ्यांना प्रथम हप्ता पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास खासदार डॉक्टर हेमंत सवरा, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपायुक्त विकास कोकण विभाग प्रदीप घोरपडे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक रुपाली सातपुते, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख नरेंद्र पाटील आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. पालघर जिल्ह्यात सन 2024-25 या वर्षात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा २च्या अंतर्गत एकूण 59,535 मंजुरीपत्र व 24,890 प्रथम हप्ताचे वितरण करण्यात आले आहे. पालकमंत्री गणेश नाईक म्हणाले की, पालघर जिल्ह्याचे विकासाच्या दिशेने वाटचाल सुरू केली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील प्रत्येक आदिवासी बांधवांना विकास झाला पाहिजे. पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. जोपर्यंत आदिवासी समाजाला शिक्षण मिळत नाही तोपर्यंत त्यांचा विकास होणार नाही. त्यासाठी आदिवासी बांधवांनी प्रथम शिक्षण घेतले पाहिजे, असे त्यांनी सांगितले. श्री गणेश नाईक पुढे म्हणाले की, पालघर जिल्ह्यात वाढवण बंदर होत आहे. या बंदरामुळे जिल्ह्यातील आदिवासी बांधवांचे स्थलांतर थांबणार असून त्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना यशस्वीपणे राबविण्यात येत असून या योजनेपासून पालघर जिल्ह्यातील एकही घटक घरापासून वंचित राहणार नाही, असा विश्वास यावेळी पालकमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांनी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा २ योजनेबाबत सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक रुपाली सातपुते यांनी उपस्थितांचे आभार मानले.
जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा पालघर डॉक्टर रुपाली सातपुते, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर श्री चंद्रशेखरजी जगताप, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख श्री नरेंद्रजी पाटील, NIC अधिकारी श्री योगेशजी फडायके, उपस्थित सर्व अधिकारी, विविध पक्षांचे आलेले.